बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत, पण त्याआधी काही बातम्या सविस्तर स्वरूपात पाहूयात. सोन्याचे भाव हे जीएसटी सह ब्याण्णव हजारांवर पोहोचले असून सोन्याच्या पाठोपाठ चांदीचे भावही एक लाखांवर गेलेत. मात्र सोन्याच्या भावात वाढ झाली असली तरी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधण्यासाठी जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोने खरेदी करण्यासाठी गर्दी होते आहे. याच पार्श्वभूमीवर जळगाव सुवर्णनगरीत ग्राहकांसाठी खास मराठमोळं दागिने दाखल झाले आहेत. मराठमोळ्या दागिन्यांना ग्राहकांकडून पसंती दिली जाते आहे. लक्ष्मीहार, नथ, एकदानी, ठुशी आणि पेशवाई असे मराठमोळे दागिने ग्राहकांसाठी उपलब्ध झाले आहेत. आणि याबाबत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
सोन्याचे भाव सातत्याने वाढत असून आज जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याचे भाव हे जी एस टी विना एकोणनव्वद हजार पाचशे रुपये तर जी एस टीसह जवळपास ब्याण्णव हजारांवर पोहोचले आहे. तर सोन्याच्या पाठोपाठ चांदीचे दरही हे एक लाखांच्या वर गेले असून भारतामध्ये मात्र साडेतीन मुहूर्ताला सोनं खरेदी करण्याचं अनन्यसाधारण महत्त्व असल्याने भाव जरी वाढले असले तरी मात्र काही प्रमाणात का होईना साडेतीन मुहूर्त साध्य करण्यासाठी ग्राहकांची जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोनं खरेदी करण्यासाठी गर्दी पाहायला मिळते. दरम्यान उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती देखील खरं तर जळगाव सुवर्णनगरीमध्ये ग्राहकांसाठी विविध व्हरायटी ज्या आहेत त्या खरं तर दागिन्यांच्या उपलब्ध झालेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने पारंपरिक मराठमोळे असे दागिने देखील हे उपलब्ध झाल्याचं पाहायला मिळते आहे. यामध्ये खरं तर नाकातली नथ असेल, पेशवाई दागिने असतील, मोतीहार असेल, असे विविध दागिने जे आहेत खरं तर हे जळगाव सुवर्णनगरीमध्ये दाखल झाले आहे. आणि याच अनुषंगाने उद्या ग्राहकांचा गुढीपाडवा हा खरं तर विविध आभूषणांनी खरेदी करण्याचा साजरा होतो आणि त्या अनुषंगाने हे विविध दागिने जे आहेत हे पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत जळगाव सुवर्णनगरीमधील सोन्याचे व्यापारी आकाजी भंगाळे आहेत. दादा, काय सांगणार, ज्या पद्धतीने खरं तर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती खरं तर मराठमोळ्या दागिन्यांना मोठ्या प्रमाणात मागणी असते, काय काय नेमक्या व्हरायटी ज्या आहेत त्या दाखल झालेल्या आहेत?
आज पाडव्याचा हा पाडव्याचा मुहूर्त येतोय. साडेतीन मुहूर्तापैकी हा सर्वात शुभ मुहूर्त असतो. आज आपल्याकडे पाडव्यानिमित्त वेगवेगळ्या विविध प्रकारचे मंगळसूत्र, पेशवाई हार, कुवेती दागिने, मॉडर्न ज्वेलरी, म्हणजे आता हा सगळा ट्रेंड जो सुरू आहे तो सगळा ट्रेंड आपण पाडव्यानिमित्त उपलब्ध केलेला आहे.
निश्चितच खरं तर विविध पेशवाई दागिने असतील, मराठमोळे दागिने जे असतील ते खरं तर गुढीपाडव्यानिमित्त जळगाव सुवर्णनगरीमध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध झालेले आहेत. एकीकडे भाव जरी वाढलेला असला मात्र काही प्रमाणात का होईना दागिने खरेदी करून त्यात खरं तर मराठमोळ्या दागिन्यांना ग्राहकांकडून मोठी मागणी असते आणि याच अनुषंगाने जळगाव सुवर्णनगरीमध्ये खरं तर विविध आभूषणं हे पाहायला मिळत आहेत. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.